आज बनवला समूच्या आवडीचा tiffin. तर समूला पनीर खूप आवडतं, तर tiffin मध्ये पनीरपासून तिच्या आवडीचा पदार्थ बनवला. त्यासाठी मिक्सिंग बाउलमध्ये अडीचशे ग्रॅम पनीर स्मॅश करून घेतलं. त्याच्यात बारीक चिरलेली हिरवी मिरची, अगदी बारीक चिरलेला कांदा, कोथिंबीर, हळद पूड, पनीर मसाला, चवीपुरतं बारीक मीठ, ओवा, तिखट मसाला घालून सर्व चांगलं एकजीव करून घेतलं. आता हे पनीरचे स्टफिंग बनवून तयार झाले. इथं paneer paratha बनवणार आहे. नंतर चपातीला मळतो तशी कणिक मळून घेतली आहे. हव्या त्या आकाराचा उंडा घेऊन मी दाखवल्याप्रमाणे बसेल इतपत सारण भरायचं आणि हाताने थोडंसं प्रेस करायचं, म्हणजे सारण सगळीकडे पसरतं. नंतर गोल आकारात पराठा लाटून घेतला. तवा गरम झाल्यावर तव्यात थोडंसं तेल सोडलं, म्हणजे पराठा खाली चिकटत नाही. तव्यात पराठा सोडून दोन्ही बाजूनी तेल लावून पराठा सोनेरी भाजून घ्यायचा. हे पहा, खूप छान paneer paratha बनवून तयार झालाय. अगदी काटोकाट सारण पसरलंय. नक्की एकदा असा paneer paratha बनवून पहा, खूप छान बनवून तयार होतो आणि चवीलाही खूप छान लागतो.